आणि मित्रांनो, फार्म हाऊसचं काम संपलं आहे. मिस्त्री बी साप पकडायला यायला आणि कॉल आलेला आहे. आटपाडीचे मित्र पण आले, ते त्यांचे चिरंजीव पण आलेले आहेत, त्यांना पण सापाचा नाद लागला. आटपाडी तालुक्यासाठी साप वाचवा निसर्ग वाचवा हे काम करायचं आहे. त्यांनी सोना चांदीचा सुंदर असा व्यवसाय बंद करून बिहारमधला आटपाडीसाठी साप वाचवण्याचं एक कार्य करायचं आहे. आणि मिस्त्री पण आमचा आता येडं झालेलं आहे, बरोबर, ते पण येणार म्हणते वेल्डिंग नाही. आणि मिस्त्रीनं ह्या छानशा सुंदर अशा छपऱ्या ज्या बनवल्यात स्ट्रक्चर, ती त्याची कृपा आहे. आणि पोपट मामाचा बोका पोपट मामासारखा आडवाच आहे. आणि मी तुम्हाला कॉलवर जायच्या आधी सर्पमित्र आले तरी ऑफिस करायचं चालू आहे. मादांना कलर करायल्यात, अजून चालू आहे. एक दहा पंधरा दिवसात हे ऑफिस होईल. निसर्गासाठी सुंदर असं ऑफिस आहे. जिल्हा मध्यवर्ती साहेब आहेत, त्यांनी गणेश ठोकलेला आहे. पहिलाच या साईडला बेडरूम घेतलेले आहे. वॉश बेसिन इथं सुंदर केलेलं आहे. जेवण्यासाठी सर्पमित्रांना टेबल आहे. आणि आत्ता मी थोड्याच दिवस तीन ते चार महिने सातत्यानं मित्रांनो या कामामुळं मी बोरिंग होतो. गेल्या वर्षी घरात गेलं, एक वर्ष माय राहिला पण अजून आलेली नाही आहे. आता ते भाड्यानं द्यायला लागणार. इथे एखादा मीटिंग हॉल बनवायचं डोक्यात आहे. आता हळूहळूच होणार, पैशानं पण थकलोय. छान असा फार्म हाऊस बनवलेला आहे. सर्पमित्र हे काम करत करत तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि फार्म हाऊसला माझंच नाव दिलं आहे, सर्पमित्र विजय पाटील. आणि अजून फरशी क्लीन करायचं चालू आहे. फर्निचर छान असे मास्टर बेडरूम या साईडला अजूनही चालू आहे. साहेबांचं काम राहिलं, इंजिनियर साहेबांचं. अजूनही फरशीचं काम चालू आहे. इकडं बेडरूम घेतलेले आहे. या साईडला किचन आणि कपाट घेतलेलं आहे. आणि कॉलवर मी आता जातोय. आज पहिल्यांदा चाललोय. श्रद्धानं आत्तापर्यंत धुरा सांभाळलेली होती. ए भैया, ती बारकी गाडी पण आण रे मला एक, माझी धुयलंय भैया. आणि हे रेस्क्यू मित्रांनो, सुंदर असं रेस्क्यू आहे. बघा, घरामध्ये साप आलं तर मन व्यवस्थित करायला लागतंय. पिल्ल्या माझी, पिल्ल्या धुतलीच गाडी माझी. ओ राहून दे, माझी गाडी घेतो. हा चला, ते त्यांचं. हा काय कोण असून दे बघा बाबा तू रोहित, मला काय माझा अण्णा नको आहे. पाहिजे काय पाहिजे?
ते कधी फोन लावला साहेब?
हा
साहेब उचलत आले फोन. राहू दे मग, तुम्हाला फोन करतो आल्यावर.
माझी गाडी घेतो की. आणि मित्रांनो, आटपाडी तालुक्यासाठी जरी खरंच तुम्हाला कुठं जरी आड अडचण आली तर हे भैया माझ्याकडे येते. त्यांचा नंबर मी यूट्यूबद्वारे तुम्हाला दिलेला आहे. आणि या नंबरवर कॉल करून आटपाडी तालुक्यासाठी जरी काय अडचण आली सापाविषयी तर नक्की या भैयांना कॉल करा. आणि हे रेस्क्यू शेवटपर्यंत बघा. माझी गाडी धुतल्या का? कुठं आहे गाडी माझी? पिल्ल्यानं खाली लावल्या.
आलो आलो, माझी गाडी घेतो की. तिघ जण कसं बसणार? चला जाऊया. ठीक आहे, चला. पळवू नको लय. हा नाही, महाकाल जय.
तुमच्या माग.
चला. आणि सुंदररित्या फॉर्महाऊसचं काम झालेलं आहे. थोडं सरका जरा. शाळेचं अजून कंपाऊंड मित्रांनो चालू आहे. थोड्याच दिवसात ही होईल अशा आशा आहे. गाड्या आला चला सगळे. सुतार मावशी, सुतार मावशी काय बोल ना सा. पाऊस उघडला, कॉल सुरुवात झालेली. म्हणजे बसलाय सर्वांचं सुंदर असा आहे.
हा हा नाही नाही, आता नाही.
हे पत्रकार आहेत आमचे. तिसरा डोळा समाजातला. हे सोलापूर दीडशे किलोमीटर आहे. हायवे पासून छान आहे. सावकाश घ्या, पोरं येऊन
वन वे आहे.
बनवत नसायचं आहे.
नाही नाही, मी गाड्या गाड्या आपल्याला आपल्याला गाड्या आणि मोबाईल चांगलं लागतं.
काय नाही, गाडी साप पकडायला गाडी झाली की वर्षा सरळ सरळ वन वेत साईडला घ्या मित्रांनो. रॉंग साईडनं जायला लागतंय साप पकडायला. नाही, कडे कडे जायला लागतं. गावातल्या रोज जायचं. छान असं छान आणि सुंदर विचार बदला, नशीब बदलेल. सापाविषयी प्रेम आस्था गरजेचे आहे मित्रांनो. साप मानवी वस्तीत आला. संजू शिंदे म्हणून आहे, त्याच्या घरात.
तर ही काय संजू?
हा, बाहेर आहे, बाहेर. बाहेर आहे त्या.
राहून दे, धरा, राहून दे
खाल्लंय काय तर.
खाली
जाऊया, जाऊया.
चावून दे. चावलं तर छान असा मित्रांनी धरलेला आहे. बिनविषारी धामण साप येतोय. त्याला पिशवी एक दे संजू, भरणी नको, नाग असेल तर भरणी थैली दे. चांगला आलता का उंदरं खायला, बिनविषारी साप होता सुंदर असा. हा ना, आणि त्याला थैली आण, नको भरणी. अण्णा वेल्डिंग मारायचं इथं. हा बघायला आले. आणि मित्रांनो, हा कुपवाडाचा रोहित आहे, वेल्डर आहे चांगला.
विजोभाऊंची मला विजोभाऊनी दिलेली कला माझ्या आता कामाला आली आणि खरंच विजोभाऊंचा खूप खूप आभार. साप पण वाचतील आणि माणसापासून साप दूर आणि सापापासून माणूस दूर, हे फक्त करायचं आपलं काम आहे.
अन्न साखळीतला महत्वाचा घटक तो वाचलाच पाहिजे साप.
आणि साखळीतला महत्वाचा घटक,
आता त्याचा काय दोष आहे का मला सांगा तो देताना.
वर्षाला दोनशे ते अडीचशे उंदरं खाऊन मदत करणारा साप आहे हा. आणि याच्यापासून माणसाला काही धोका नाही, पण भीतीपोटी आम्हाला पकडावं लागते.
आणि सुरक्षित जंगलात
सुरक्षित जंगलात सोडून देतो.
मित्रांनो, ज्यावेळेस साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक खऱ्या अर्थाने शेतकरीच वाचवतो. तुला ओळखलं नव्हतं भैया धामण आहे?
नाही नाही.
हा, धामण आणि नाग तुला आता फरक ओळखतोय ना सापातला?
होय होय.
ओळखतोय ना?
हा.
आपण नाग धरला आता इथं.
हम्म.
हम्म. साप बघडल्यावरच तो बेलास.
वर पटका
असून दे, घाला कसं पण घाला.
टॅक्ट असते ते टॅक्ट आपण करायचं.
उंदरं खाण्यासाठी आलत धामण. हा, ही आयडिया भारी. हा, जमलं जमलं. संजूचं अभिनंदन, त्यांना मानवी व्यवस्थित आलेला सुंदर असा साप वाचवलेला आहे. पहिलेही साप वाचवले, त्याचं धाडच झालं नाही की धामण आहे का नाग आहे बघायचं. आणि कोणी जरी धामण साप आले, आता पाऊस उघडलेला आहे, मानवी व्यवस्थित येतील, कोणीही सापाला मारू नका, कारण तो अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. आम्ही संसार मार्ग व्याप बघून लोकांचा कॉल आला की सर्पमित्र या नात्यानं येऊन त्या सापाला जीवदान देतोय आणि त्यांची भीती पण दूर करतोय. याचा अर्थ असा नाही की साप हे इथं राहिले पाहिजे. धामणसारखे साप ज्यावेळी तुमच्या आसपास राहतील त्यावेळी विषारी जे नाग साप आहेत ते नक्की का नक्की वाढणार नाही. त्यासाठी कोणीही साप मानवी व्यवस्थित आले घेऊन त्यांना मारू नका. जवळच्या सर्प मित्राला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून अशा वन्यजीवांना वाचवा. सं- संजूचं अनेकदा अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय भारत.